आमच्या आत्याबाईचं असंच आहे आणि तुम्हीच सांगा मी नांदायचं का नाही? आमच्या आत्याबाईचं असंच आहे आणि तुम्हीच सांगा ना, मी नांदायचं का नाही? येरवाळी उठली तर कामाचा दिवा टोचून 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 बोलते ते मला. येरवाळी उठली तर कामाचा दिवा टोचून टोचून बोलते त्या मला. जरा दिरंग झाला तर म्हणते त्या, काय अक्कल आहे का तुला? सकाळचा चहा कसा बी करा, नावं ठेवल्या बिगर नाही त्या गोटत. आणि मी नुसतं एकच गोट घेतला हो, मलाच म्हणते ते बसली की बशी चाटत. आमच्या आत्याबाईचं असंच आहे आणि तुम्हीच सांगा मी नांदायचं का नाही? स्वयंपाकाला कमी जापा लागला जाळ तर इस्तू होऊन मागे लागते त्या. स्वयंपाकाला कमी जापा लागला जाळ तर इस्तू होऊन मागे लागते त्या. आणि तुझ्या आईनं असं शिकवलंय का म्हणून माझ्या नाकात काटकं घालते त्या. सुगुरणी वनी रांधलं तरी बी म्हणते त्या, आळणी वचक चवना धऊ, फळात पाणी ढबाळ ढऊ. समद्याच झाल्यावर मी नुसता पापडा मोडला हो, मलाच म्हणते त्या, कोपरा पत्थर वगाळी वस्त्र कवाच्या कवा बसले की हादडत. आमच्या आत्याबाईचं असंच आहे आणि तुम्हीच सांगा मी नांदायचं का नाही? घरी दारी तळ्यात मळ्यात चाचा, घरी दारी तळ्यात मळ्यात समधी काम माझ्याच गळ्यात. किती करा मरमर मरा तिरपूस तुंबा लय बाई तरा. हे नाही केलं, ते नाही केलं, ते नाही केलं, हे नाही केलं, माझ्याच मागे सोडते त्या भुंगा. जरा शिनलं धुनलं, अंग टाकलं आडवं, मलाच म्हणते ते, हा हा ग काळी गंगा. आमच्या आत्याबाईचं असं आहे आणि तुम्हीच सांगा मी नांदायचं का नाही? हे आता तुम्हाला ओळखू आलं टीव्हीचा खेळ, टीव्हीचा खेळ आणि खेळातल्या बायका, टीव्हीचा खेळ आणि खेळातल्या बायका आणि त्यातल्या सासूचा आत्याबाईला पोळका. सोनाला कसं लोळवलं आणि इनीला कसं खेळवलं, शेजारणीला तोंड भरून बोलते त्या. आणि माझे बी उकाळ्या पाकाळ्या चार चौघीच सोलते त्या. अहो कवा तर मी टीव्ही बघितला, कवा तर मी टीव्ही बघितला तर मारक्या म्हशीने वाटारते त्या डोळं आणि तोंडानं बुट्टू बुट्टू बुट्टू. अगं तुझं तोंड कर की काळ. आमच्या आत्याबाईचं असंच आहे आणि तुम्हीच सांगा मी नांदायचं का नाही? नवऱ्याला दोन सबूत बोललं का लगेच म्हणते ते, हा तेवढं बरं येतंय. नवऱ्याला दोन सबूत बोललं का लगेच म्हणते ते, तेवढं बरं येतंय. लिहून नेसून नटवीने नटायला तुझ्या बाच का जातंय? सणासुदीला दागदागिनं गालात हसलेलं कसलंच नाही बाई पटत. मलाच म्हणते त्या, गावभर नटवीने मिरवायला तुला लाज नाही का वाटत? हा आमच्या आत्याबाईचं असंच आहे, तुम्हीच सांगा मी नांदायचं का नाही? बघता बघता पटा पटा जवा चिल्या पिल्यानी भरला वटा. बघता बघता पटा पटा जवा चिल्या पिल्यानी भरला वटा, तवा आत्याबाईचा ढेला झाला काटा. आता पहिल्यासारख्या करत नाही त्या वटा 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 वटा. गाडी उतरायला लागल्यावर असं असते, आत्याबाईला पुढचं मरण दिसतंय. आता लय गोल बोलते त्या, सुनबाई माझी गरीब गाय, सुनबाई माझी गरीब गाय. अगं झालं गेलं.